महाराष्ट्रातील रहिवाशी सिंघम आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे यांचा राजीनामा अखेर केंद्राकडून मंजूर. महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील रहिवाशी असलेले प्रसिद्ध सिंघम आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे यांचा राजीनामा अखेर केंद्र सरकारने मंजूर केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांच्या राजीनाम्याला मंजुरी दिली असून केंद्रीय गृहमंत्रालयाने याबाबत अधिसूचना जारी केली आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून त्यांचा राजीनामा तत्काळ प्रभावाने लागू होईल. यामुळे त्यांची पोलीस सेवा संपली आहे. राजीनाम्याची प्रक्रिया आणि मंजुरी. शिवदीप लांडे यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राजीनामा दिला होता, परंतु अनेक महिने त्यांचा राजीनामा स्वीकारला गेला नव्हता. त्यांची राजीनाम्याची माहिती त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली होती. त्यानंतर बिहार सरकारने हा राजीनामा केंद्र सरकारकडे पाठवला होता आणि अखेरीस गृहमंत्रालयाने त्यांचा राजीनामा मंजूर केला. शिवदीप लांडे एक प्रेरणा. शिवदीप लांडे यांची ओळख बिहारमधील सिंघम म्हणून झाली आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी अनेक गुन्हेगारांना कडक धडा शिकवला आणि तिथे ते अत्यंत लोकप्रिय झाले. त्यांच्या कामामुळे बिहारच्या प्रत्येक जिल्ह्यात त्यांचे मोठ्या प्रमाणावर चाहते आहेत. त्यांनी पोलिसी कामकाजात दिलेल्या योगदानामुळे अनेक तरुण आयपीएस अधिकारी होण्याची प्रेरणा घेतात.
शिवदीप लांडे यांचा भविष्यकालीन मार्ग. राजीनाम्याच्या मंजुरीनंतर शिवदीप लांडे यांचे पुढील काय करणार हे एक महत्त्वाचे प्रश्न बनले आहे. काही दिवसांपासून त्यांना राजकारणात येण्याच्या चर्चाही सुरू आहेत. परंतु त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की ते बिहारमध्येच आपल्या पुढील कारकिर्दीला चालना देतील आणि महाराष्ट्रात परत येणार नाहीत.
व्यक्तिगत जीवन आणि कार्यक्षेत्र. शिवदीप लांडे यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर रोजी अकोला जिल्ह्यात झाला. ते दोन हजार सहाच्या आयपीएस बॅचचे अधिकारी आहेत. त्यांचा विवाह दोन फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी ममता शिवतारे यांच्याशी झाला आणि त्यांना आरा नावाची मुलगी आहे. सामाजिक कार्यामध्येही त्यांनी विशेष योगदान दिले असून आपल्या पगाराचा मोठा भाग गरीब मुलींच्या सामूहिक विवाह आणि विद्यार्थ्यांसाठी कोचिंग क्लासेस आणि वसतिगृहांसाठी दान करतो. आता शिवदीप लांडे यांच्या पुढील प्रवासाची उत्सुकता वाढली आहे. ते कोणते क्षेत्र निवडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.